आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
मी काल देखील पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की जे राजकीय ठराव होतील त्याचं पूर्ण ब्रीफिंग आपल्याला केलं जाईल, परंतु राजकीय ठराव हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जो निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला होता की वंदनीय बाळासाहेबांच्या विचारापासून शिवसेना कुठेतरी दूर जाते, त्याच्यामुळे त्यांनी पुढाकार घेऊन नॅशनल अलायन्स केली. भविष्यातलं राजकीय धोरण आमचं काय असणार आहे, राजकीय कशा पद्धतीने आम्ही वाटचाल करणार आहोत, आमच्या शिवदूतापासून जिल्हाप्रमुखांपर्यंतची कार्यप्रणाली काय राहणार आहे, याच्यावर सगळ्यावर चर्चा आजच्या शिबिरातनं होईल.
मागासवर्ग आयोगानं आज आपला अहवाल दिलेला आहे, मुख्यमंत्र्यांकडे दिलेला आहे.
अहवाल जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द केलेला आहे. कसं पाहता एकंदर एकीकडे जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे आणि दुसरीकडे अहवाल सुपूर्द केलेला आहे.
मला असं वाटतं की मनोजजींनी या सगळ्या गोष्टींचा देखील समजूतदारपणानं विचार केला पाहिजे. ऑलरेडी ते समजूतदार आहेतच, परंतु 20 तारखेला जे अधिवेशन होतं 20 आणि 21ला, त्याच्यामध्ये मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याच्या संदर्भातलं जे सुतोवाच मुख्यमंत्री मोदी यांनी केलेलं होतं त्या संदर्भातला राज्य मागासवर्गीय आयोगाचा अहवाल हा मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द झालेला आहे. आणि मला असं वाटतं की मराठा समाजाला कुठच्याही बाकीच्या समाजाचं आरक्षण न घेता किंवा त्याला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणारं हे सकारात्मक पाऊल आहे आणि त्याचा अहवाल विधानसभेमध्ये ठेवून त्याच्यावर चर्चा केली जाईल.
आम्हाला टिकणारं 50%च्या आतलंच आरक्षण हवं असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
महायुतीचे नेते म्हणतायत की येणाऱ्या निवडणुका या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली,
खरं तर अनेकांचं म्हणणं आहे 50%च्या आतलंच टिकणारं आरक्षण हवं, तर यातून कसं आता मार्ग आहे?
नाही, पहिली गोष्ट असं की त्याच बाबतीनं आम्ही वाटचाल करतोय. मुख्यमंत्री मोदी देखील त्याच बाबतीमध्ये सुतोवाच केलेला आहे. परंतु एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्या पद्धतीनं राज्य मागासवर्गीय आयोगानं विक्रमी वेळामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा तपास केलेला आहे आणि त्याचाच हा परिपाक म्हणून 20-21ला अधिवेशन होतं.
सगळे नेते म्हणतात की येणाऱ्या निवडणुका या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढल्या जाणार, तेच मुख्यमंत्री पदाचे उमेदवार, असा प्रस्ताव आजच्या अधिवेशनात पास केला जाईल का? आणि तसं इतर तो प्रस्ताव इथे
मी मगाशी देखील सांगितलं की जे काही ठराव होतील त्यांची पूर्ण माहिती ही आमच्यापैकी काही सहकारी की आम्ही सगळे तुमच्यापर्यंत येऊन सांगत राहू. त्या ठरावाचं नक्की कारण काय आहे, तो ठराव कशासाठी घातलेला आहे हे देखील आम्ही सांगू, परंतु शिबिर सुरू व्हायच्या अगोदर ठराव कुठचे असणार आहेत हे सांगणं योग्य नाही.
ओके.
वैभव नाईक सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहे अशा प्रकारची चर्चा सध्या रंगत आहेत. कसं पाहताय?
तर काही दिवसांपूर्वीच काही आपल्या शिवसेनेकडून असं सांगण्यात आलं की उबाठाचे काही आमदार आपल्या संपर्कात आहेत, ते आमदार नेमके कोण आहेत?
तिकडे हो हो हो.
आता वैभव नाईकांनी रवींद्र चव्हाणांची भेट का घेतली हे माझ्यापेक्षा चांगलं तेच सांगू शकतात. नक्की त्यांच्या मनामध्ये काय चाललंय हे ओळखणारं सध्या डिटेक्ट मशीन अजून काय तयार झालेलं नाही, परंतु अनेकांच्या मनामध्ये अशी चलबिचल सुरू आहे. त्याच्यातले काही शिंदे साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत, काही देवेंद्रजींच्या संपर्कामध्ये आहेत, काही अजितदादांच्या संपर्कामध्ये आहेत.
कोकणामध्ये नारायण राणे लोकसभा निवडणूक लढवतील अशा प्रकारची चर्चा आहे. कसं पाहताय? त्यांना जो दिली तर कशा प्रकारे समीकरण?
राज्यसभेवर त्यांची वर्णी लागलेली नाही.
मी काल देखील सांगितलेलं आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गवर शिवसेनेचा दावा आहे. शिवसेनेनं त्या ठिकाणी निवडणूक लढलेली होती, त्याच्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गवर शिवसेनेचा दावा आहे.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.